नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, आज कांदा दरामध्ये आवक कशी व कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला? तर मित्रांनो, कांदा आवक मित्रांनो घटत आहे. तर बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सरसंत्र 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 20 क्विंटल, कमीत कमी 1800 रुपये क्विंटल, सरसंत्र 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंत्र 2850, जास्तीत जास्त दर 3700 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंत्र 3600, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 51 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वसंत्र 3500, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 872 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंत्र 3250, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7159 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.